तुला म्हणलेली दादा म्हणून दाद्या, अरे तू का नाही राहिलं? नको जा म्हणलं, का मला जायचंय मला माती.
ते बोला.
माझं नाव संपत शामराव खुंटे. काल मला 4 वाजता बोलावलं होतं पोलिसांना. पोराला फोन केला मी पहिला. मला पप्पा तुम्ही पोलिसांमध्ये या. तिथं पोलिसांमध्ये गेल्यानंतर मी त्याला तिथं बसला होता तो. नंतर बसल्यानंतर त्याला काय विचारलं असं मला माहीत नाही. मला म्हणजे तुम्ही कोण आहे? म्हणलं मी त्यांचा वडील आहे त्याचा. तुमचे पोराबद्दल असे आहेत, तसे आहेत. म्हणलं साहेब काय झालं सांगा नाही सांगा तुम्ही काय आहे ते सांगा. ते म्हणले असं तुमचं पोरगं करते तसं पोरगं करते. म्हणलं सांगा ना स्पष्ट भाषेत तुम्ही काय असं ते. ते फोनमध्ये तुमची लिपी आहे काय आहे अमकं तमकं त्यांनी दाखवून मला दाखवलं त्यांनी काय. नंतर मला म्हणते तुम्ही जा बाहेर. नंतर मध्ये मारतो मग त्याला मारतो केली पट्ट्या मार मार मारला त्याला. तो एवढं मला माहिती, बाकी मग मला माहित नाही काय ते.
त्यांना बाहेर काढून त्याला पट्ट्याने मारलं.
मारला पट्ट्या चव्हाण साहेबांनी मारले. चव्हाण
PSI Chavan.
Chavan साहेबांनी मारला.
यांना बाहेर काढलं, त्याला पट्ट्याने मारलं.
कधी आज मारलं का सकाळी?
हा काल.
काल. त्यामुळे मुलगा आला डिप्रेशनमध्ये आहे आणि त्याला त्याचा मोबाईल बी त्याच्याकडे कुणाकडे मोबाईल मोबाईल बी की मोबाईल घ्यायचा पण अधिकार नसताना PSI Chavan यांच्याकडे मोबाईल आहे.
मोबाईल तिकडंच आहे पोलिसांमध्ये
काय आम्ही दुपारी 2 वाजता फोन केला होता, त्यांनी आमचा फोन बी उचलला नाही किंवा काय कुठल्या गोष्टीचं प्राधान्य दिलं नाही. आणि संध्याकाळी 4 वाजता ते 4:30 वाजता काय मयूर संपत कुंटे यांनी नाही का राहते घरी वाघजाई नगर साईबाबा मंदिरच्या शेजारी इथं ह्यांनी पोलिसांच्या हॅरेसमेंटमुळं डिप्रेशनमध्ये जाऊन फाशी घेतली.
तुमची आता मागणी काय आहे?
आता आमची मागणी हीच आहे की जे चव्हाण PS आहेत ह्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावं काय. आणि कुठेही म्हणजे यांना 6 महिन्यासाठी किंवा 2 महिन्यासाठी इकडं तिकडं नाही का न देता कायमस्वरूपी यांना घरीच बसवावं प्रशासनाने काय, ही आमची मागणी आहे. आणि त्या मागणीचं कारण पण तिची, कारण का आज आमच्या बाबतीत होतं हे उद्याच्याला 6 महिन्यानंतर कुठेतरी जातील आणि कुठेतरी असंच काहीतरी नाही का कुठल्या पण तालुक्यात कुठं पण जातील आणि काहीतरी असं काहीतरी परत काहीतरी कुणाचा तरी एखाद्याचा जीव जाईल. आज आमच्या बाळाचा जीव गेला, उद्याच्याला कुठल्या तरी बाळाचा जीव जायला नको म्हणून हे कायमस्वरूपी यांनी घरीच बसावं, ही आमची कळकळीची काय कुंटे परिवार, सूर्यवंशी परिवार, गायकवाड परिवार यांची सगळ्यांची मागणी.
त्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय?
आणि त्याला इथं आणलं पाहिजे. त्यांनी का मारलं, का मारलं, का मारलं, फोन का जप्त केला, ह्याचं त्यांनी इथं येऊन आम्हाला उत्तर द्यावं.
आणि त्यांनी त्या इथं आम्हाला पाहिजे.
आम्ही का त्यांनी मारलं आणि का फोन जप्त केला?
आणि FIR नसताना, FIR दाखल नसताना मोबाईल घ्यायचा अधिकार त्यांच्याकडे कसा होता, कुणी दिला, काय दिलं, ह्याची इथं आमच्या इथं समोर येऊन त्यांनी आम्हाला याचं उत्तर द्यावं, ही आमची मागणी आहे.